Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत, तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण आपल्याला पडणारी स्वप्ने आणि त्यांबद्दलचे संकेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर झोपेत स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. स्वप्नात एखादी व्यक्ती अशा जगात पोहोचते जिथे तो त्याच्या आयुष्यातील सर्व चिंता आणि तणावांपासून मुक्त असतो. आपल्या सर्वांना वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने पडतात. कधी स्वप्नात आपण खूप दुःखी होतो तर कधी स्वप्नात खूप आनंदी होतो. याशिवाय अनेक वेळा आपण स्वप्नात स्वतःसोबत खूप पैसा किंवा कोणताही खजिना पाहतो. स्वप्नशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की प्रत्येक स्वप्नाचा वेगळा अर्थ असतो. स्वप्नात जे काही दिसते ते तुम्हाला भविष्यातील आगामी घटनांची जाणीव करून देण्यासाठी आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत की स्वप्नात पैसा मिळणे शुभ आहे की अशुभ यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीने स्वतःला बँकेत पैसे जमा करताना किंवा कोणत्याही प्रकारे पैसे वाचवताना पाहिले तर ते एक शुभ स्वप्न मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला आगामी काळात धनप्राप्ती होण्याची शक्यता असते. नंबर 2, स्वप्नात कुठून तरी पैसे मिळणे. स्वप्नशास्त्रात सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात कुठून तरी पैसे मिळत असल्याचे दिसले किंवा दुसरे कोणी पैसे देताना दिसले तर ते शुभ चिन्ह मानले जाते. असे स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. याशिवाय भविष्यात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता असते. नंबर 3, स्वप्नात नाणी दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात खूप नाणी किंवा नाणी फिरताना दिसली तर ते त्याच्यासाठी चांगले मानले जात नाही. आगामी काळात त्या व्यक्तीला आर्थिक संकटांना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. नंबर 4, स्वप्नात पैशांचे नुकसान. एखाद्या व्यक्तीला स्वप्नात त्याचे पैसे गहाळ किंवा फाटलेल्या नोटा दिसल्या तर ते अशुभ लक्षण मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुमचे पैसे कमी होऊ शकतात. नंबर 5. दफन केलेला पैसा पाहणे. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्याला स्वप्नात पुरलेला पैसा दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानक कुठून तरी धन मिळण्याची शक्यता आहे. स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला अज्ञात क्षेत्रातून धन मिळू शकते. तुम्हाला आजचा व्हिडिओ स्वप्न आणि त्यांचे संकेत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी saath swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.